पत्नी म्हणते, नुसतं आगे करल्या, कडी लावू नका. म्हणे, का बरं? म्हणे, तो कवई बी, कवई बी बाप खपून गेल का? कवई बी म्हणजे आई धरम जायचं का पंढरपूरनी? फिरायला जायले बुवा तो. केव्हाही कसं काय येईल? तुम्ही बागी बोला ना. बागी बोला म्हणजे काय करतो तो तिकडे जाऊन? आता का सोबती सोबती शेत आणि या वयमा पोरे इथलं बोलणं परत काही करता, काही का टाकतात. म्हणे करू द्या ना काही बी. हेच शब्द पूर्वी आपले पूर्वज हे शब्द कसे वापरायचे? हे जसा पैदा करता हो ना, पुढे काय मारी टाकसो.